नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे सत्तर, बरबटीची गुप्तकुटी, पावसाचा हल्ला आणि उमाचरणदासजी महाराजांचे कुडाकला. गुरुगुफा आश्रमामध्ये संन्यासी महाराजांनी मला सातूचं पीठ दिलं आणि आता जा म्हणून सांगितलं. त्यांना दंडवत प्रणाम केला आणि काठाने चालत चालत हिरापूर या गावी आलो. आता वाळू काढणारे नगण्य होत चालले होते. नावांचा आकारही बदलत चालला होता. त्याचं रेखाचित्र मी वहीत काढून ठेवलं होतं. या अशा प्रकारच्या नावा आता सगळ्या दिसतात. लांबोळक्या नावा बंद होत जातात. इथं हिरण नावाची नदी पार करावी लागते. ही नदी खूप मोठी आहे आणि महत्त्वाची मानली जाते. समोरच्या तटावर इथेच एक परिक्रमावासी परिक्रमा उचलत होता. त्याचं भोजन मला मिळालं होतं. हिरण, हतनी, शेर अशी प्राण्यांवरून दिलेली मजेशीर नावं नद्यांना आपल्याला नर्मदा खंडामध्ये पाहायला मिळतात. या नकाशामध्ये आपल्याला हिरण नदी आणि नर्मदा मातेचा संगम दिसतोय. <clears throat> समोर साकल घाट आहे, जो शांकर घाट या शब्दाचा अपभ्रंश आहे. आपले गुरु गोविंद भागवत पादाचार्यांना भेटायला आद्य शंकराचार्य दक्षिण भारतातून आले तेव्हा त्यांनी याच घाटावरून नर्मदामाई पार केली होती. आपण बघू शकताय, फक्त याच घाटात वाळू आहे भरपूर, रस्ता ओलांडणार की. हिरण नदी संगमावरचं एक अद्भुत दृश्य. हिरण्य म्हणजे तेज, हिरण्यगर्भ अर्थात रेवामय, हिरण्य म्हणजे यती आणि हिरण नदी एकत्र आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहेत. वाटेमध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत. संगमेश्वर महादेवाचं मंदिर, कृष्णाचं मंदिर आहे, हरणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथलं वैशिष्ट्य असं की इथला नंदी उभा आहे, बसलेला नाही. एक राधाकृष्णाचं मंदिर देखील जोगीपुरा गावात आहे. पुढे पावला गाव लागते. हे पावला गावातलं नर्मदा मंदिर आहे. पायरीवर बसलेले अंधपरिक्रमावासी आपल्या बाबरीच्या आश्रमामध्ये यावर्षी निघून गेले, निकम म्हणून. हे चित्र चार महिने जुनं आहे. त्यांची मुलाखत देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. इथून पुढे नरसिंहपूर जिल्हा संपून जबलपूर जिल्हा सुरू होतो. जबलपूर जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवल्याबरोबर माझ्या काळजामध्ये चर्र झालं. जबलपूर जिल्ह्यात आपल्याबरोबर समोर ब्रह्मकुंड दिसू लागतं. इथं काठाकाठाने खूप चाललो. माझं कुठंच लक्ष लागत नव्हतं. कुठल्याही मंदिराचं दर्शन घ्यायची इच्छा होत नव्हती. फक्त वेड्यासारखा चालत सुटलो होतो. सुमारे वीस किलोमीटर चालत बरबटी गावामध्ये आलो. प्रचंड भूक लागली होती. आजूबाजूला कुठलंही मठ मंदिर काही दिसेना. वरच्या बाजूला टेकडावरती एक झोपडी दिसली. वरती झेंडा लावला होता. याचा अर्थ कोणीतरी धार्मिक मनुष्य राहत असणार असा विचार करून मी वर गेलो. कुटीला दार नव्हतं. आतमध्ये काहीच नव्हतं. एक छोटीशी चूल होती. थोडाफार लाकूड फाटा होता. भगव्या रंगाचे कपडे वाळत घातले होते. याच्यावरून मला कळलं की एखाद्या साधूची कुटी आहे. कोपऱ्यामध्ये अधिष्ठान मांडलेलं होतं. जपाची माळ, शंख, घंटा वगैरे सगळं होतं. त्या साधुकुटीमध्ये मी बराच वेळ बसलो. आता साधू येईल, मग साधू येईल अशी वाट पाहत बराच वेळ निघून गेला. पोटातली भूक अजूनच खवळू लागली.
आज इंग्रजी तारीख देखील अकरा अकरा जून होती आणि तिथी देखील होती एकादशी. अकरा अकरा बहु अकरा. कडक उपवास घडल्यामुळं आज अजूनच भूक लागलेली होती. समोर खिचडी बनवण्याचं सगळं सामान काढून ठेवलं असं माझ्या लक्षात आलं. खिचडी बनवण्याचं सर्व सामान समोर काढून ठेवलेलं होतं. भिजवलेला साबुदाणा होता, दाण्याचं कूट होतं, लंका म्हणजे मिरची होती, जिरे होते, तूप होतं आणि मीठ होतं. एक पातेलं देखील होतं. एका माठामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं. मी अखेरीस नर्मदा मातेला नमस्कार केला आणि खिचडी बनवायला घेतली. सामान भरपूर होतं, त्यातलं मी फक्त थोडीशी सामग्री घेतली आणि खिचडी बनवली. पोटभर खाल्ली. तरी देखील कोणी येईना. अखेरीस माझ्याजवळ जेवढे पैसे शिल्लक होते ते एका ताटाखाली झाकून ठेवून त्यावर दगड ठेवला आणि नर्मदेहर असा पुकारा करून पुढे चालू लागलो. साधू महाराजांना जी काही सामग्री लागेल ती यातून त्यांनी आणावी असा हेतू. उतार उतरलो <clears throat> आणि नर्मदा मातेला म्हणालो, वा माई, छान सोय केलीस माझी. अगदी वेळेला फराळ उपलब्ध करून दिलास. तिथे एका झाडाची वाळलेली फांदी पडली होती. मी असा विचार केला की या फांदीची लाकडं तोडून ती झोपडीमध्ये नेऊन ठेवावीत, कारण मी काही लाकडं वापरली होती म्हणून लाकडं तोडली आणि मागं पाहिलं तर जिथे मला झोपडी दिसली होती तिथं काहीच नव्हतं, फक्त खाली उतरणारा रस्ता होता. मी पुन्हा पुन्हा डोळे चोळून पाहिलं, परंतु त्या ठिकाणी झोपडी नव्हतीच. नर्मदा मातेला साष्टांग नमस्कार केला, तिचा जय जयकार केला आणि पुढे चालू लागलो. आज हे असे अनुभव सांगताना मला काय बोलावं तेच कळत नाही, कारण भौतिकशास्त्राच्या कुठल्याही नि नियमांमध्ये मितीमध्ये बसणारी ही अनुभूती नाही. परंतु अनुभव आला हे मात्र खरं. त्यामुळे नर्मदा मातेचं स्मरण करून हे सर्व अनुभव आपल्याला सांगतोय. असाच अनुभव मला यावा असा दुराग्रह कृपया कोणी धरू नये इतकंच वाटतं. मी या संपूर्ण लिखाणामध्ये प्रत्यक्षात आलेले अनुभव सांगणं नेहमीच टाळलेलं आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे. अनुभूती ही अत्यंत सापेक्ष असते, व्यक्तिसापेक्ष असते, भक्तिसापेक्ष असते, भावसापेक्ष असते, ज्ञानसापेक्ष असते, आकलन सापेक्ष असते. आज परिक्रमा शेवटच्या टप्प्यावर आली आहे तेव्हा मी तुम्हाला खात्रीशीरपणे एक गोष्ट सांगू शकतो. संपूर्ण परिक्रमेदरम्यान एकदाही मला नर्मदामाई ही केवळ एक नदी आहे किंवा केवळ पाण्याचा एक मोठा जलप्रवाह आहे असा भाव एकदाही चुकूनही आला नाही. मला सदैव ती एक भगवती आहे, शक्ती आहे, देवी आहे, परब्रह्मस्वरूपिणी आहे, आई आहे असंच वाटत राहायचं. माझं हे भान एकदाही सुटलं नाही, चुकूनही नाही. वाटेत कितीही मोठं संकट आलं तरी मी नर्मदा मातेवर किंवा तिच्या अस्तित्वावर कधी शंका घेतली नाही. उलट नर्मदा माता आपली या प्रसंगाद्वारे परीक्षा बघते असा माझा भाव असायचा. कुठे प्रमाणाबाहेर कोडकौतुक झालं तरी देखील नर्मदा माता आपली अजूनच कठीण परीक्षा घेते असं मी स्वतःला समजून सांगायचो. व्यवस्था असो, गैरव्यवस्था असो, अपमान असो, सन्मान असो किंवा उपवास घडणे असो किंवा पडून जखमी होणे असो, मी कधीच असा विचार केला नाही की खरोखरच ही नर्मदा माता अस्तित्वात आहे का. हां, अजिबात नाही. असलं पाप कधी डोक्यातसुद्धा आलं नाही. त्यामुळं जे अनुभव आले ते मला चमत्कार वाटतच नाहीत, कारण तीच आहे जी सर्व प्रकारे आपल्याला तावून सुलाखून काढते. आई आहे ती. तिला मुलाच्या भुकेची काळजी नसणार तर कोणाला असणार? आणि त्यात मुलगा इतका नालायक असेल तर मग की पुढचं मागचं कुठलंही नियोजन न करता चालतोय, मग तर तिची जबाबदारी अजून वाढणार ना. तसंच काहीसं या ठिकाणी झालं. मी आत्ता आपणा सर्वांसाठी या घटनेचा इतका उहापोह करतोय, परंतु त्या क्षणी मी कुठलाही विचार न करता पुढे चालू लागलो होतो. परिक्रमेची हीच मोठी देणगी आहे. कुठल्याही गोष्टीचा फारसा विचार करू नये, पुढे चालत राहावे. चरैवेती चरैवेती. चालताना खूप ऊन लागत होतं. उन्हाचा दाह असह्य झाला म्हणून मी अजूनच काठाने चालू लागलो. इथे एक सुंदर वाळूचा किनारा मला दिसला. रामेश्वरम इथे धनुषकोडी नावाचा द समुद्रकिनारा आहे, त्याची मला आठवण आली. तिथे बंगालच्या उपसागराला होता त्याच प्रकारचा वाळूचा उतार या ठिकाणी होता, तीव्र उतार. त्यामुळे स्नान करण्यासाठी उत्तम जागा. वाळूमध्ये बसून मी मैयाचं जल अंगावर घेऊ लागलो. बसल्यावर बुडाला वाळूतले खेकडे हळूच चावून पळू लागले. गंमत म्हणजे रामेश्वरम इथं देखील मला हाच अनुभव आला होता. तिथे तर खेकड्यांनी जाऊन रक्त काढलं होतं. इथले खेकडे आकाराने लहान होते. इथे शेजारीच एक एका केवटरामची कुटी होती. तिच्यामध्ये जाऊन शांतपणे पडलो. मोजे कुटीच्या बांबूला वाळत घातले. बूट आल्या आल्या अस्ताव्यस्त काढलेले होतेच. कुटीमध्ये मस्तपैकी पडून नर्मदा मातेचं दर्शन घेत राहिलो. असा आनंद परिक्रमेमध्ये खूप वेळा लुटला. परंतु यावेळी एक वेगळी घटना घडली. ज्या केवटाची कुटी होती तो मला पाहून नाव घेऊन काठावर आला आणि येता येता त्याने पाण्यातूनच माझे फोटो काढले. काठावर आल्यावर माझ्याशी गप्पा मारत बसला. तरुण होता. त्याच्या मोबाईलवर अजून काही फोटो काढले आणि मित्राच्या क्रमांकावर पाठवायला मी सांगितले. थोडा वेळ गप्पा मारल्या आणि तो मला म्हणाला की बाबाजी, आज मोठा वादळी पाऊस येणार आहे, तुम्ही लवकरात लवकर पुढच्या आश्रमाच्या पुढच्या आश्रमात पोहोचा. उन्हानं अंगाची काहिली होत होती आणि आकाशामध्ये सुद्धा ढग नव्हते. अशा वेळी पाऊस पडणं कसं शक्य आहे? मी माझी स्वाभाविक शंका त्याला विचारली. तो म्हणाला, कसं काय ते सांगता येणार नाही. आम्ही केवट आहोत. नाव घेऊन मैयाच्या पोटात जातो तेव्हा मैया आम्हाला प्रेरणा देत असते. आज मैयानं सांगितलं की आज जोरात पाऊस पडणार आहे, घरी जा. म्हणून मी दुपारीच घरी निघालो आहे. तुम्ही पण जा. मला असं वाटलं की केवटाला मी त्याच्या कुटीमध्ये झोपलो हे आवडलं नसावं, म्हणून मी ठीक आहे असं म्हणालो आणि पुढे चालू लागलो. त्या केवटाच्या कुटीमध्ये काढलेले काही फोटो आपल्या माहितीसाठी देतोय. हीच ती केवटरामची कुटिया आणि शेजारी वाहणारी नर्मदा मैया. तिचा झेंडा लावला आहे पांढरा. हा फोटो केवटाने नावेतून काढला आहे. बांबूवर टाकलेले मोजे आणि खाली पडलेले बूट आणि निवांत पडलेला प्रस्तुत लेखक. समोर मैयाची पांढरी ध्वजा. ही पांढरी ध्वजा, बूट मोजे.
या फोमचा खूप चांगला वापर व्हायचा अशा प्रसंगी. नंतर केवट <clears throat> गप्पा मारण्यासाठी माझ्या जवळ येऊन बसला तेव्हा अजून काही फोटो काढले. डोक्यावरचा फेटच डोक्याखाली घ्यायचो मी आणि असं पडायचं मैयाच्या काठावर. परिक्रमेमध्ये आपला चेहरा कसा दिसतो हे आपल्याला कधीच पाहायला मिळत नाही. या छायाचित्रामुळं आज मला ते कळतंय. अन्यथा आपल्यामध्ये झालेला बदल आपल्याला जाणवत राहत नाही, दिसत नाही, कारण कुठेच आरसा नसतो. नर्मदामाईचं पाणी <clears throat> हाच आपला आरसा आहे, ज्यात आपण आपलं स्वतःचं प्रतिबिंब पाहतो. आपले गुण, अवगुण, राग, लोभ, द्वेष, मोह, मद सर्व काही या पाण्यामध्ये दिसतं. अगदी स्पष्ट, स्पष्ट स्वच्छ दिसतं. ही परिक्रमेच्या शेवटच्या काळातली अवस्था आहे. केवटाने हा फोटो काढला तेव्हा माझं खरोखरच त्याच्याकडे लक्ष नव्हतं. मी माझ्याच तंद्रीमध्ये, धुंदीमध्ये, मस्तीमध्ये होतो. तो काठावर उतरला, मला नर्मदेवर हर केलं तेव्हा मी भानावरती आलो. या चित्रात आपल्याला नर्मदा मातेच्या काठावर आक्रमण केलेलं काँग्रेसचं गवत किंवा गाजर गवत दिसतंय. काठावरची जी वाळलेली झाडं आहेत ही वाढलेली जलपातळी दाखवतात. उन्हामुळे पाणी उतरत चाललंय, त्यामुळे वाळलेल्या गवताचा जो पट्टा झाला आहे तेवढा चालायला नक्की मिळतो. हो का, हा पट्टा हे पाण्यामुळं मेलेलं गवत आहे. हे सगळे फोटो वेगळे वेगळे आहेत आणि केवळ संग्रहासाठी इथं टाकून ठेवलेत. केवळ काडाकाटक्या आणि पालापाचोळा वापरून केलेली एवढीशी झोपडीसुद्धा माणसाला किती सुख देऊ शकते हे परिक्रमात तुमच्या लक्षात येतं. इतके निवांत क्षण आयुष्यात परत कधीच नाही मिळाले. मी हाताने मैया दाखवतोय. मैयाने तिच्या काठी अशी झोपडी दिली तर तिथेच मी तिच्याकडे बघत आयुष्यभर पडून राहायला तयार आहे. नियमानुसार काठावर जे कोणी आपल्याला काही सांगतो ते ऐकावं लागतं, म्हणून मी झोळी उचलली आणि पुढे चालू लागलो. आणि खरोखरीच तसं झालं. तासाभरातच मोठ्या प्रमाणात काळ्याभोर ढगांची दाटी सर्वत्र झाली. मोठेच वादळ सुटले. वरच्या बाजूला मला एक झेंडा दिसला म्हणून मी चढून तिथे गेलो. ही एका साधूची कुटी होती आणि साधू महाराज काही कामासाठी इंदोरला गेले होते. परंतु साधूंच्या कुटीला दार नसतेच. आओ जाओ घर तुम्हारा. त्यामुळे मी कुटीमध्ये जाऊन थांबलो. दुपारी मी भोजन घेतलं त्याच्याहीपेक्षा चौपट पाचपट मोठी कुटी होती. आयताकृती होती. आतल्या आत तीन दालनं केलेली होती. समोर थोडंसं मोकळं मैदान होतं. त्यानंतर लगेचच खोल खड्डा आणि नर्मदा मैया. प्रचंड वादळ सुटलं होतं. झाडाच्या फांद्या तुटू लागल्या. मैदानात लावलेला झेंडा काठीसकट कधीच उडून गेला होता. हा झेंडा बघून तर मी वर आलो होतो. मी उभा होतो. ती कुटी गदागदा हलू लागली. थोड्या वेळाने कुटीची छपर एका बाजूने ओढायला सुरुवात झाली. माझ्यासमोर बघता बघता तिथली अर्धी कुटी अक्षरशः उडून गेली. या कुटीसोबत आपण देखील उडून जातो की काय अशी अवस्था, अशी शक्यता मला वाटू लागली. त्यामुळे मी पुढे चालण्याचा निर्णय घेतला आणि धावतच कुटीच्या बाहेर आलो. पटापट खाली उतरलो आणि चालायला सुरुवात करणार इतक्यात जोरदार पावसानं हजेरी लावली.
प्रचंड वादळामुळं मैयामध्ये समुद्रासारख्या लाटा उसळत होत्या. मला पुन्हा एकदा मैयाच्या काठावर एक छोटीशी कुटी दिसली. <clears throat> मी धावतच त्या कुटीचा आसरा घेतला, <clears throat> परंतु तिचा काहीच उपयोग नव्हता, कारण पाऊस आडवा पडत होता आणि या अतिलघु कुटीला भिंती नव्हत्या, फक्त छप्पर होतं. मी पूर्णपणे सामानासकट भिजलो. इतका भयानक पाऊस मी यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. तासाभरापूर्वी ज्या शांत नर्मदा जलामध्ये मी विहार करत होतो तिथे दोन दोन तीन तीन फूट उंचीच्या लाटा उसळताना पाहून माझ्या हृदयाचा थरकाप उडाला. अचानक मैयाच्या पाण्याची गती देखील आता वाढली होती. विशेषतः माझ्यासमोर कडाक्कड विजा झाडांवर कोसळत होत्या. माझे एक गुरुतुल्य मार्गदर्शक आणि मित्र आहेत, आपले वाचकही आहेत, श्री पुरुषोत्तम ज्ञानेश्वर कुलकर्णी. त्यांना मी पीडी काका असं म्हणतो. ते विद्युत क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. त्यांनी मला सांगितलं होतं की वीज नेहमी सर्वात उंच गोष्टीवर आधी पडते, त्यामुळे सर्वात खाली जी व्यक्ती असेल किंवा वस्तू असेल तिच्यावर वीज पडण्याची शक्यता कमी असते. पाच फूट एक इंच आणि पाच फूट दोन इंच अशा उंचीचे दोन मित्र जर शेजारी शेजारी मैदानात उभे असतील तर वीज पाच फूट दोन इंचवाल्या मित्राच्या डोक्यात पडते. इतकी ती चोख मोजमाप करून पडणारी असते. त्या वादळाचा तडाखा बघून मी पुरता भयभीत झालो होतो. आजूबाजूचं मला काहीच दिसत नव्हतं. मैया देखील प्रचंड खवळली होती. अशावेळी मी कुठलाही मागचा पुढचा मागचा पुढचा विचार न करता थेट मैयामध्येच उतरलो. प्रचंड खळबळ माजलेला तिचा पृष्ठभाग अजूनच भयानक होता. त्यामुळे मी चक्क डोकं बुडवून तळाशी जाऊन बसलो. आता मात्र मला एकदम शांत शांत वाटू लागलं. मध्ये श्वास घेण्यापुरतं मी डोकं वर काढायचो आणि पुन्हा तळाशी जाऊन बसायचो. आता मात्र मला बाहेरच्या जगात काय चाललंय याची पुसटशी देखील कल्पना यायची बंद झाली. इतकी शांतता मैयाच्या अंतरंगामध्ये होती. आईच्या गर्भात बालकाला कसं वाटत असेल तशी अतिसुरक्षिततेची भावना, अनुभूती मला या ठिकाणी पुन्हा पुन्हा आली. वादळी पाऊस सुमारे तासभर चालला. तासभर मी देखील मैयातून बाहेर आलोच नाही. मैयाच्या उसळणाऱ्या लाटा मला हलवायच्या, परंतु मी दंड खोचून ठेवला होता आणि त्यालाच पकडून बसलो होतो. त्यामुळे मला काही त्रास झाला नाही. अशा रीतीने मैयाने माझे त्या महावादळात रक्षण केले. वादळ कमी झाल्यावर मी बाहेर आलो आणि पुन्हा कुटीमध्ये बसलो. इथे एक बटाटा पडला होता. मला भूक लागलेली होतीच, त्यामुळे पावसाच्या पाण्यात मी तो बटाटा धुतला आणि हळूहळू कच्चाच खाऊन टाकला. गमतीने मैयाला मी म्हणालो की पावसात लोक आपल्या आवडत्या माणसाला काय काय चारतात, चहा, बटाटेवडे, बटाटा भजी आणि ही पहा कच्चे बटाटे चारते. परंतु आता मात्र जोरदार पाऊस सुरू झाला. वारा पडला, पण पावसाच्या धारा सुरू झाल्या. थोड्या वेळात एक केवट तिथे आला. पूर्णपणे भिजला होता बिचारा. मैयामधील लाटा शांत होण्याची वाट पाहत तो समोरच्या तटावर थांबला होता. मला म्हणाला, वरच्या कुटीत जा महाराज, आज काही पाऊस थांबणार नाही आणि कुटीचं काही खरं नाही. जवळपास काही दिसत नव्हतंच, त्यामुळे शंभर एक मीटर अंतर अंतरावर असलेली अर्धी उडून गेलेली मगाची कुटी हाच माझ्यासाठी तरुणोपाय हे माझ्या लक्षात आलं. या कुटीला तसाही काही अर्थ नव्हता. इथे केवळ बसता येत होतं, उभं राहता येत नव्हतं आणि हिचं छप्परही पावसाचं पाणी गळून पाणी पावसाचं पाणी गाळून खाली पाठवत होतं होतं. शंभर छोट्या थेंबांचे दहा मोठे थेंब करून पाठवत होतं. मी जणू काही एका मोठ्या शॉवरखालीच बसलो होतो. मगाशी वरून खाली येताना मी दोन मिनिटात या कुटीपर्यंत उड्या मारत आलो होतो आणि आता परत जाताना मात्र मला तेच अंतर कापायला साधारण अर्धा तास लागला. इतका प्रचंड चिखल मैयाच्या काठावर माजला होता. प्रत्येक पाव प्रत्येक पावलाला मी घसरून आपटत होतो. चढताना तर माझी पुरती वाट लागली.
चढ चढताना तर माझी पुरती वाट लागली. इथे मातीमध्ये खोदलेल्या पायऱ्या होत्या. त्यातील तीन चार पायऱ्या मी चढायचो आणि वरून खाली येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळं असा आपटायचो की थेट दहा बारा पायऱ्या खाली यायचो, तोही कोलांटवाड्या मारत. सुरुवातीला मला या प्रकारची भीती वाटली, पण नंतर खरं सांगायचं तर मजा येऊ लागली. त्यामुळे या तीस चाळीस कच्च्या माती खोदलेल्या मातीत खोदलेल्या निसरड्या पायऱ्या चढताना मी कमीत कमी बारा पंधरा वेळा गडगडत खाली आलो. अखेरीस कसाबसा वरती पोचलो. बघतो तो काय, मी ज्या कुटीमध्ये थांबलो होतो तिचे फक्त दोन खांब सोडून बाकी सगळं उडून गेलं होतं. याचा अर्थ माझा निर्णय योग्य होता. परंतु आता थांबायचं कुठं? पाऊस तर जोरात पडत होता. इतक्यात जवळच असलेल्या गावातल्या एका गावातल्या एका घरातून मला नर्मदे हर असा जोरात आवाज ऐकू आला. त्या दिशेने मी गेलो. नर्मदामाईच्या काठी किंवा एकंदरीतच भारतभरात साधू चातुर्मास का करतात हे मला आता लक्षात आलं. चातुर्मास करावा लागतो याचं कारण दुसरा पर्यायच नसतो. तुम्ही एक पाऊलसुद्धा चालू शकत नाही तिथं, कसली पदयात्रा करणार? तरी अजून नर्मदा मातेचा महापूर माझ्या वाट्याला आलाच नव्हता. ज्याने एकदा तो पाहिला तो परिक्रमाच करणार नाही, इतकं ते भयानक दृश्य असतं. सुदैवाने बालपणापासूनच कृष्णा कृष्णा नदीचे महापूर पाहण्याची मला सवय आहे, परंतु नवीन माणसाला नक्कीच ते दृश्य भीतीदायक असतं. आतासुद्धा मी मैयामध्ये आश्रय घेतला होता तेव्हाची पातळी आणि बाहेर येतानाची पातळी यात बऱ्यापैकी फरक पडला होता. परंतु मला नर्मदा मातेची भीतीच वाटत नाही, त्याला काय करावं? समर्थ रामदास स्वामी म्हणतात त्याप्रमाणे, व्याघ्रसिंह भयानक देखोनी भयचकित लोक, परी त्यांची पिली निशंक तयापुढे खेळते. वाघ, सिंह इत्यादी प्राणी, हिंस्र प्राणी कितीही भयानक असले तरी ते इतरांसाठी, त्यांची पिल्लं मात्र बिनधास्तपणे त्यांच्यापुढे खेळत असतात. तसंच आपलं नर्मदा मातेची आपल्याला कसली भीती? तिची भीती जगाला, आपल्यावर तिची फक्त प्रीती, पोटच्या मुलाची प्रीती. आणि ती मुळातच शरणागत वत्सल आहे. त्यामुळे थेट तिच्या उदरात शिरून शिरून शिरूनच तिला शरण गेलो. तो अनुभव केवळ अविस्मरणीय होता, आयुष्यभर लक्षात राहील असा. असो. नर्मदे हर आवाजाच्या दिशेने गेलो आणि एक घर दिसलं. अक्षरशः पाच दहा फुटाच्या पलीकडचं दिसणार नाही असा पाऊस आता सुरू झाला होता. या लोकांनी मला कुठून पाहिलं काय माहिती. हा दिवस होता अकरा जून दोन हजार बावीस, मान्सूनचे भारतातील जोरदार आगमनाचा दिवस. चार पावलं चालताना सुद्धा होणारे कष्ट पाहून मला असं वाटू लागलं की आता बहुतेक आपली परिक्रमा अर्धवट राहते आणि याचं दुःख वाटण्याऐवजी आनंद वाटू लागला. कारण शेवटचे काही दिवस माझ्या मनामध्ये प्रामाणिकपणे अशी प्रबळ इच्छा होत चालली होती की काय वाटेल ते झाले तरी परिक्रमा पूर्ण करायची नाही, म्हणजे पुन्हा तिच्या काठावर फिरायला मिळेल, पुन्हा एकदा तिचा सहवास लाभेल. एक प्रकारे मी खुश झालो. या घरामध्ये मला बाहेर ओसरीमध्ये बसायला जागा दिली गेली. मालकाने आतमध्ये जाऊन रंगा आणला. रंगा म्हणजे कोरा चहा, या भागात त्याला रंगा म्हणतात. हा मनुष्य पुण्याला लोहगावला साजिद पुनावालाकडे कामाला होता असे त्याने मला सांगितले. पुण्यामध्ये त्याने वडापावच्या दुकानात देखील काम केले असं तो मला म्हणाला. आणि पुन्हा एकदा माझ्या म वडापावच्या इच्छेवरती मगाशीच मी झाकलेला कल्पनेचा कागद बाजूला उडाला आणि मनातल्या मनात गरमागरम बटाटेवडे तळू लागलो. जणू काही मैया मला चिडवत होती, घे वडापाव, कल्पनेचा वडापाव खा. थोड्याच वेळात पाऊस कमी झाला, जवळपास उघडलेच. तसाही मी पूर्णपणे भिजलो होतो, त्यामुळे या कुटुंबाची रजा घेतली आणि पुढे चालू लागलो. प्रचंड चिखल तुडवत थेट मुवार घाटासमोरचे कुडाकला गाव गाठले. वाटेत सुंदर लिंगे सापडतच होते, पावसामुळे स्वच्छ धुवून निघालेले. धुळीमध्ये दगड इतके चांगले दिसत नाहीत जितके पावसामध्ये दिसतात. शिवलिंग विकणारे व्यापारीसुद्धा कोरडं शिवलिंग न दाखवता पाणी टाकून किंवा पाणी लावून दाखवतात. याचं कारण तेच आहे. पाणी लावलेलं शिवलिंग अतिशय अधिक आकर्षक दिसतं, त्यातील रंग आणि आकार अधिक उठून दिसतात, पॅटर्न्स.
कुडाकला गावामध्ये एक हनुमान मंदिर होतं असं कळलं. झाडीतून जंगलातून रस्ता शोधत हनुमान मंदिरामध्ये प्रकट झालो. या आश्रमाचे महंत उमाचरणदासजी महाराज म्हणून एक उडिया बंगाली साधू होते. त्यांनी मला झाडीतून वर येताना पाहिलं आणि त्यांना खूप आनंद झाला. या मार्गाने येणारा परिक्रमावासी हा शंभर टक्के काठावरचाच असणार, कारण हा आश्रम रस्त्यापासून खूपच आत होता आणि इथे कोणीच परिक्रमावासी फारसं यायचं नाहीत असे महाराजांनी नंतर मला सांगितले. महाराजांना बिडी गांजाची खूप सवय होती. ते म्हणायचे, धुवा और धूप साधू का रूप. त्यांचे प्रयागराज इथे राहणारे गुरुबंधू इथं आले होते. वयस्कर होते, साधू होते. त्यांनी मात्र त्यांना मात्र साधूंचे म्हणणं पटत नसे. दोघांची या विषयावरून सतत भांडणे व्हायची. म्हणजे उमाचरणदासजी काही बोलत नसत, परंतु हे वयस्कर गुरुबंधू यांची सतत कान उघडणी करत. उमाचरणदास महाराज एकदाच एखादाच नोबॉल बघून षटकार मारायचे आणि पुन्हा शांत बसायचे. त्यांचा स्वभाव थोडासा विनोदी होता आणि वयोवृद्ध साधू मात्र अतिशय तळमळीचे, सात्विक, तत्ववादी होते, स्पष्टवक्ते होते. त्यांच्या शेजारीच आसन लावण्याची सूचना त्यांनी मला केली. महाराजांनी तखत धारण केला होता. मलाही तखत घे म्हणत होते, परंतु मी जमिनीवर आसन लावले. आपण साधूंसमोर आपली पायरी ओळखूनच वागले पाहिजे. मला त्या प्रयागराजच्या महाराजांचा सत्संग खूपच लाभला. ते माझ्यावरती भलतेच खुश झाले. खूप मनापासून त्यांनी माझ्याशी संवाद साधला. एकादशी असल्यामुळं रात्री आश्रमात काही नव्हतं. पातेल्याभर दूध तेवढं प्यायलो. रात्री बाहेर उघड्यावर सर्व कर कर्मचारी झोपायचे, त्यांच्याबरोबर मी देखील बाहेर झोपलो. एक मोठी सिमेंटची पाण्याची टाकी होती, त्याच्यावर मी झोपलो. रात्री तुफान पाऊस आला. सगळेजण आतमध्ये आले आणि झोपले. त्यांच्यापैकी कोणाच्या तरी लक्षात आलं की एक माणूस कमी वाटतोय, म्हणून मग ते बाहेर बघायला आले. तर त्या भर पावसामध्ये मी निवांत झोपलेलो होतो. मला पाऊस चालू आहे हेच कळत नव्हतं. इतका प्रचंड थकलो होतो. किंबहुना कालपासून, अर्थात मैयामध्ये डुबकी मारल्यापासून पाण्याचा स्पर्शच हवा हवासा वाटत होता. स्वप्नातही मैयाच दिसे, जागृतीतही तीच. सेवेकराने मला उठवले आणि आत नेले. सर्वजण मला हसू लागले, काय बाबाजी, ही कुठली पद्धत? एवढा पाऊस आला तरी तुम्हाला जाग कशी येत नाही? आता माझी झोप आहेच तशी खोल, तर मी काय करू? नाही येत मला जाग. मला लाभलेली ती सगळ्यात सुंदरशी परमेश्वरी देणगी आहे. पाठ टेकता क्षणी झोप लागते आणि झोप पूर्ण होईपर्यंत ब्रह्मदेव उठवायला आला तरीसुद्धा जाग येत नाही. असो, आज खूप उशिरा उठलो, म्हणजे साधारण पाच वाजता. पाऊस चालूच होता. पावसातच डोल्लाला जावे लागले. आपल्या आश्रमातले हे मारुतीराय आहेत. आश्रम मोठा आहे आणि लोकांची सतत ये ये जा असते. बाबांना भेटायला खूप लोक येतात. वाळूचे वाहतूक करणारे ट्रकवाले, डंपरवाले देखील आश्रमाशी जोडले गेलेले आहेत. हे मंदिराचं काम चालू आहे. मी गेलो तेव्हा पण चालू होतं काम. याच शेजा याच्या शेजारच्या खोलीमध्ये आमचा आश्रम निवास होता. उमाचरण दासजी महाराज विरक्त होते, त्यामुळे त्यांचा फोटो कुठं सापडला नाही. जाण्यापूर्वी उमाचरणदास महाराजांनी माझी झोळी किती जड हे उचलून पाहिलं. तसेच माझी परिक्रमा ग्वारीघाटावर पूर्ण होणार हे त्यांना कळलं होतं. त्यांनी माझ्यापुढे एक प्रस्ताव ठेवला. ते म्हणाले, तुझ्या झोळीतली शिवलिंग तू इथं काढून ठेव, त्याला कोणती कोणी हात लावणार नाही ही माझी जबाबदारी. तू पुढे निघून जा. आमच्या गावातून रोज वाळू घेऊन किंवा हाय हायवा ट्रक जबलपूरला जातात, त्यांच्यापैकी एखाद्या ड्रायव्हरच्या हाती मी तुझी शिवलिंगाची पिशवी पाठवून देतो. बाकी तुझे नेहमीचे सामान सोबत राहू दे. मला हा विचार पटला.
अतिशय सुज्ञपणाचा हा विचार होता आणि नसता तरी मी हेच केले असते, कारण माझ्या पाठीची क्षमता आता संपत चालली होती. पाठीचा मणका मोडतो की काय अशी अवस्था अशा अवस्थेपर्यंत मी आलो होतो. ज्यांना ज्यांना मी शिवलिंग दिली आहेत त्यांनी कृपया हे त्यांची रोज पूजा करावी, कारण मी ती किती कष्टाने आणि कशा परिस्थितीमध्ये आणलीत हे फक्त मला आणि नर्मदा मातेला माहिती आहे. आता ती वाटून संपलीत बरं का. <clears throat> आता ती वाटून संपली आहेत बरं का. पहिल्या महिन्यातच सगळी वाटून झाली. असो, माझा फार मोठा भार महंतांनी हलका केला. या आश्रमामध्ये सुंदर गायी होत्या, परंतु त्यात काही जर्सी गाईसुद्धा होत्या. त्याबद्दल महाराजांना मी सांगितलं. ते म्हणाले की सर्व माहिती आहे, परंतु लोक दान देतात त्याला काय करावे? लोकांचे प्रबोधन हाच यावर उपाय महाराज, मी म्हणालो. महाराजांनी मला जाताना अतिशय नियोजनपूर्वक काही गोष्टी दिल्या. सर्वप्रथम त्यांनी दिनेश सिंह ठाकूर दिनेश सिंह राजपूत नावाच्या डंपर चालकाचा संपर्क मला दिला आणि जबलपूर शहरातल्या अंधामुख बायपास इथं तो रेतीचा ट्रक घेऊन रोज उभा राहतो, तिथपर्यंत मला यावं लागेल असं सांगितलं. महाराजांनी त्यांचा देखील क्रमांक मला दिला. आपणापैकी कोणाला नर्मदा मातेची सेवा करायची असेल तर आपण महाराजांशी संपर्क करू शकता. महंत श्री उमाचरणदासजी महाराज, कुडाकला, तहसील पाटण, जिल्हा जबलपूर. त्यांचा क्रमांक आहे नऊशे तीस एकशे छप्पन्न अकरा अडतीस, नऊशे तीस एकशे छप्पन्न अकरा अडतीस. दिवसाची सुरुवात चमत्काराने न करेल ती नर्मदामाई कसली. आता मी निघणार तेवढ्यात महाराजांनी मला आवाज दिला. म्हणाले, बाबाजी काल तू उपाशी झोपलास, आज द्वादशी आहे, बालभोग करून पुढे जा, तयार आहे बालभोग. असं म्हणून महाराजांनी अजस्त्र मोठे चार गरमागरम बटाटेवडे आणले आणि मला बळजबरीपूर्वक खायला घातले. मी त्यांना म्हणालो की तुम्ही बटाटेवडे कसं काय केले? महाराज म्हणाले, बऱ्याच वर्षांमध्ये आम्ही वडे तळले नव्हते. माझे गुरुभाई आलेले आहेत, त्यांना आलू बोंडा कसा असतो हे मला दाखवायचे होते म्हणून आज केले. मग मी महाराजांना केवळ बारा तासांपूर्वी मी कच्चा बटाटा खाताना मैयाला काय म्हणालो होतो ते सांगितले. ते ऐकल्यावर महाराजांनी अजून चार बटाटेवडे सोबत बांधून दिले. मैया म्हणाली, खा लेकाच्या बटाटेवडे. ते वडे इतके मोठे होते की एकाच वड्यात पोट भरावे. महाराज मला म्हणाले, आता रस्त्याने जा, जबलपूर जवळच आहे. मी काही बोललो नाही. महाराजांचा निरोप घेतला आणि पुन्हा एकदा जंगलामध्ये घुसलो. महाराज जोरजोरात हसू लागले. त्यांच्या लक्षात आलं त्यांच्या लक्षात आलं असेल की हा आपल्याच पट्टीतला दिसतोय. मैयाचा किनारा पकडला. समोर सुंदर असा मुवार घाट दिसत होता. या भागात मैया खूप सुंदर आहे हे आपण त्या प्रकरणात पाहिलंच आहे. परंतु का कोणास ठाऊक माझी पावलं आता फारच जड झाली होती. एक एक पाऊल टाकताना प्रचंड कष्ट होत होते. खरं तर पाठीवरचं वजन जवळपास संपलंच होतं. पंख आलेत पाठीला असं वाटायचं, पण पावलं मात्र जड झाली होती. आज पाऊस थांबला होता, परंतु बहुतेक मैयाला माझा पाय कोरड्या जमिनीवर पडणं मंजूर नव्हतं. त्यामुळं प्रत्येक पावलाला ती माझ्या डोळ्यातून अश्रू ढाळवू लागली. एकही पाऊल असं पडलं नसेल जेव्हा माझ्या डोळ्यातली पाणी खाली पडलं नसेल. आयुष्यामध्ये इतका अश्रुपात मी कधीच केला नाही. अखंड अश्रुधारा. ती भावना शब्दात व्यक्त करता येणं अवघड आहे, कारण ती शब्दांच्या पलीकडची जाणीव आहे. तिथं पोचलं की शब्द संपतात आणि सुरू होतात अश्रुधारा, श्रावण सरींसारख्या अश्रुधारा. एकटं चालण्याचा एक फायदा असतो, तुम्हाला कोणीच बघत नाही. तुम्ही सर्वजण इतके दिवस माझ्यासोबत चालताय, तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. शेवटचे काही दिवस ना चालताना अक्षरशः ओक्साबोक्शी रडायचो. वेडासारखा धावत जाऊन मैयामध्ये शिरायचो, तिला बिलगायचो, तळाशी जाऊन बसायचो, तिच्यामध्ये बुडलेल्या खडकांना मिठी मारायचो. ठार वेडा झाल्याची लक्षणं म्हणा.
म्हणेनात का लोक वेडा? मला शेवटपर्यंत हे लोक थोडीच सांभाळणार आहेत. मला सांभाळणार आहे माझी आई नर्मदा माई. आई सांभाळशील ना गाई? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.